तीस ते केवढे येतील?
नमस्कार, शुभ सकाळ. तर आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा तसेच हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ झालेली आहे आणि सकाळची छान तयारी झालेली आहे. दाराची पूजा करते मी. इकडे छान दाराला धूप दीप ओवाळून झालेलं आहे, चंदनाचं लेपन झालेलं आहे, हळदी चंदनाचं, बापाची सुद्धा पूजा झालेली आहे आणि घरात खूप छान आनंदी प्रसन्न आणि मंगलदायी वातावरण आहे. तर खूप छान वाटत आहे आणि दरवाजात छान रांगोळी काढून झालेली आहे. तसंच आंब्याचं तोरणसुद्धा मी दराला लावलेलं आहे आणि देवबाप्पाची खूप छान पूजा झालेली आहे. तर प्रत्येक सणावाराच्या दिवशी प्रत्येकाला असा उत्साह येतो आपल्याला. तर इकडे आरवच्या बाप्पांची गुढी उभारायची तयारी चालू आहे आणि ते आता गुढी बांधत आहेत. आणि आरव आणि विरांशला सुद्धा खूप जास्त एक्साइटमेंट असते, असं काही राहिलं तर घरात छान असं त्यांना असं वाटतं काहीतरी ऑकेजन आहे. आणि आम्ही सुद्धा प्रत्येक सणाला मुलांना आमच्यासोबतच उठवत असतो आणि प्रत्येक सणाची आणि आपल्या मराठी संस्कृतीची माहिती त्यांच्यासोबत शेअर करत असतो, जेणेकरून त्यांना आपल्या मराठी संस्कृतीत सण उत्सव कसे साजरा करतात आणि त्यांचं काय महत्त्व आहे हे सुद्धा त्यांना कळेल. त्या जेणेकरून त्यांना आपल्या मराठी संस्कृतीतील सगळी गोष्टींची माहिती होईल, हाच उद्देश आहे त्यामागचा. तर आरवला सुद्धा खूप आवडतं आणि आरवसुद्धा त्याच्या पप्पांना छान मदत करत आहे गुढी बांधण्यासाठी. तर प्रत्येक गोष्टीत तो त्यालासुद्धा स्वतःहून सगळं करायचं असतं आणि त्याला ते करायला खूप आवडतं. तर आम्हीसुद्धा त्याला छान करू देतो. तर आता गुढीची तयारी झाल्यानंतर आम्ही गुढीची पूजा करणार आहोत. तर गुढीपाडवा हा संपूर्ण महाराष्ट्रात खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात सगळेजण. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांना महापर्व चालू होते असं म्हटलं जातं आणि महापर्व म्हणजेच नवीन वर्षाची स्वागत करण्याचा हा दिवस आहे आणि या दिवशी आपण नवे संकल्प करून आपल्या प्रगतीकडे वाटचाल करतो, तोच दिवस म्हणजे गुढीपाडवा होय. आणि आनंदाचं आणि विजयाचं प्रतीक म्हणून आपण प्रत्येकाच्या दारात गुढी ही उभारत राहत असतो. तर गुढीपाडवा आणि गुढीपाडवा म्हणजेच नवीन वर्ष असतं आणि नवीन वर्षाला सगळेजण खूप छान आनंदाने स्वागत करत असतात, म्हणून आपण गुढी उभारतो. तर पालवी चैत्राची अथांग स्नेहाची जपणूक परंपरेची उंच उंच जाऊ दे गुढी आदर्शाची संपन्नतेची उन्नतीची आणि स्वप्नपूर्तीची. तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे आरवच्या पप्पांची गुढी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि माझं सुद्धा पूजेचं ताट इथे रेडी झालेलं आहे. तर पूजेच्या ताटात मी साखरगाठ, फुलं, निरंजन, प्रसाद, भस्म आणि गुढीसाठी नैवेद्य सगळं घेऊन झालेलं आहे. धूप दीप हळदी कुंकू सगळं माझं रेडी झालेलं आहे. तर आता आम्ही छान अशी पूजा करणार आहोत गुढीची. तर तुम्ही सुद्धा बघत राहा. आणि आपण गुढीपाडवा का साजरा करतो यामागची बरीचशी कारणं शास्त्रात आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशीच ब्रह्मदेवाने चैत्रशुद्ध प्रतिपदेला सृष्टीची निर्मिती केलेली आहे आणि तेव्हापासूनच सतयुगाची सुरुवात झाली. आणि या दिवशी तेजतत्व आणि प्रजापती लहरी खूप मोठ्या प्रमाणात वातावरणात उत्सर्जित होता आणि त्या संचयित करण्याचा प्रयत्न आपण गुढी उभारून करत असतो. तर गुढी उभारण्याचे भरपूर अशी कारणं आहेत आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येत चौदा वर्षाचा वनवास संपवून परतले होते आणि आपला राजा प्र आपल्या राज्यात आला याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी तेथील प्रजेने गुढी उभारली प्रत्येकाच्या अंगणात आणि त्यांचं स्वागत केलं. तो दिवस म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा आणि गुढीपाडवा. तर आता आम्ही पूजा करतोय. तर पूजा करताना हे रेड आणि येल्लो कलरचे दोन पोटली दिसत आहे तुम्हाला, हे आम्ही केंद्रातून आणलेले आहेत. हे आहेत आपल्या घरात धनधान्य उत्सर्जित होण्यासाठी पोटली, ते केंद्रातून आणलेलं आहे मी. आणि इथे छान अशी आम्ही पूजेसाठी सुरुवात करत आहोत.
ताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा.
तर आता आम्ही गुढीच्या पूजनासाठी सर्वजण बसलेलो आहोत आणि विरांश बघतोय गंमत की नेमकं चाललंय काय. तर विरांशला वाटतंय काहीतरी आहे पूजा, तर बसलेला आहे छान. तर पूजेचं सगळं साहित्य घेतलेलं आहे, निरंजन लावून घेतलेलं आहे, श्री गणेशाची पूजा करून घेतलेली आहे आणि मग मी केंद्रातून आणलेल्या पोटलींची सुद्धा आरोच्या पप्पांनी पूजा करून घेतलेली आहे. तर गुढी उभारताना आपल्याला म्हणायचं आहे मंत्र ओम श्री ब्रह्मध्वजाय नमः. गुढीची पूजा करताना हा मंत्र म्हणायचा असतो, कारण त्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केलेली होती आणि या दिवशी खूप छान असं तेज तत्व प्रजापती लहरी वातावरणात उत्सर्जित होतात, पॉझिटिव्हिटी खूप जास्त असते वातावरणात. तर हा दिवस खूप शुभ आणि चांगला मानलेला जातो. आपल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडवा ओळखला जातो. तर छान असं आम्ही गुढीचं पूजन करून नैवेद्य दाखवून घेतलेला आहे गुढीला.
छान पूजा झालेली आहे आणि गुढीला आता प्रार्थना करूया की सगळ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि समाधान सगळ्यांना लाभू दे आणि सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
कर ना सगळं हळदी कुंकू.
पप्पांनी शंख वाजला म्हणून विरांशला सुद्धा शंख वाजून बघायचा होता आणि त्याला खूप आनंद झाला जेव्हा शंख वाजला तेव्हा. तर नेहमी असं खालचे दादा आमचे जेव्हा शंख वाजतात तेव्हा तो खिडकीतून त्यांना आवाज देतो आणि तो त्यांच्याकडे जातो, त्याला पण शंख वाजवायचा असतो तेव्हा. तर आरवची छान पूजा झालेली आहे आणि छान असं सगळ्यांच्या जीवनात आशीची पालवी, सुखाचा मोहर, समृद्धीची गुढी, समाधानाच्या गाठी, नववर्षाच्या शुभेच्छा तुमच्यासाठी.
ओम श्री ब्रह्मध्वजाय नमः. गुढी.
तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे आपला आमच्याकडे गुढीपाडवा छान असा संपन्न झालेला आहे.
तिला नैवेद्य म्हणून मी कडुलिंबाची पानं, डाळ भिजवलेली, धणे आणि गूळ असं नैवेद्य ठेवलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता
आणि गुढीची पूजा झाल्यानंतर हे सगळं आपण खायचं हा प्रसाद म्हणून. तर यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि अँटीऑक्सिडंट तत्व असल्यामुळे कडुलिंबात तर खूप आपल्यासाठी ते फायदेशीर असतं. तर त्यामुळे हा प्रसाद गुढीपाडव्याच्या दिवशी आपण करत असतो.
पूजा झालेली आहे आणि आता आरव करतो आहे सरस्वती पूजन. तर चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी आपण पंचांग वाचून देवी सरस्वती मातेची प्रार्थना आणि पूजा करत असतो. तर ही हिंदू नवीन वर्षाचे स्वागत करण्याची एक प्रथा आहे. तर आरवसुद्धा छान असं सरस्वती मातेचं पूजन करत आहे आणि त्याचे जे नोटबुक्स बुक्स आहेत त्यांचंसुद्धा तो पूजा करून घेत आहे. तर आरवने छान पूजा करून सरस्वती मंत्र, गणपती मंत्र, गणेश स्तोत्र सगळं म्हणून झालेलं आहे त्याचं. आणि त्यालासुद्धा खूप छान आवडतं जास्त की देवपूजा करायचं आणि त्याचे सगळे स्तोत्र मंत्रसुद्धा छान असे पाठ आहेत. तर इथे आमची सगळी पूजा संपन्न झालेली आहे आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर आज मी स्वयंपाकात बनवणार आहे श्रीखंड पुरी आणि भेंडीची भाजी, छोले आणि पुरी. तर तुम्ही सध्या सगळेजण आमच्या घरी जेवायला या. तर आमच्या माझ्या आता पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आता आम्ही जेवायला बसू. तर छान अशा पुऱ्या गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही मेनली श्रीखंड पुरीच करतो, कारण होळीलाच आपलं पुरणाची पोळी झालेली असते म्हणून श्रीखंड पुरी. तर आता स्वयंपाक झालेला आहे आणि गुढी आताला नैवेद्य दाखवत आहे मी इथे. तर गुढीला नैवेद्य दाखवून लगेच आम्ही गुढी उतरवून घेत असतो. आमच्या इकडे खानदेशात अशी पद्धत आहे की बारा वाजेच्या आत गुढीला नैवेद्य दाखवून ती उतरवून घेत असतो. तर आरवच्या पप्पा आणि आरवने गुढी उतरवून घेतलेली आहे आणि आता तिला देवासमोर ठेवून तिची पूजा करून देवाला नैवेद्य दाखवून तर तो कलश असतो गुढीचा तो काढून बाजूला ठेवायचा असतो आणि पूजा करून घ्यायची असते. तर आता आरवचे पप्पा देवाला नैवेद्य वगैरे दाखवता आहेत आणि आरव आता कलश वगैरे काढून गुढी मोकळी करून घेणार आहे. तर खूप छान असं सागरसंगीत जेवण बनवलेलं आहे. तर पुरी, वरण भात, श्रीखंड, कोशिंबीर, छोले आणि भेंडी असा आजचा मेनू आहे. तर जेवणाला आता आम्ही बसू.
देवाची पूजा झालेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर जेवणात आज खूप छान असा मेनू आहे आणि खूप ते बघूनच भूक लागलेली आहे. तर आरव आणि विरांशला दोघांनाच बाप्पाच्या ताटात बसायचं असतं जेवायला, तर ते दोघंसुद्धा जेवण करत आहेत आणि त्या दोघांना प्रचंड श्रीखंडपुरी आवडते, त्यामुळेच मी आज स्पेशली श्रीखंडपुरी बनवलेली आहे. तर आता आपण जेवण करून घेऊयात. तर या मग सगळे तुम्ही सुद्धा आमच्याकडे जेवायला. तर जेवण वगैरे झालं, दुपारी थोडासा रेस्ट केला आणि आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत. तर आज मला गुढीपाडव्याच्या दिवशी फूड प्रोसेसर घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही आता क्रोमामध्ये जात आहोत. तर रस्त्याने जाताना आम्हाला नववर्ष स्वागत यात्रासुद्धा भेटली. तर ते सुद्धा खूप छान असं सगळ्यांनी तिथे देवाच्या वेशभूषासुद्धा केलेल्या होत्या आणि भगवे झेंडे वगैरे खूप छान असं वातावरण होतं आणि सगळे खूप उत्साहात नाचत वगैरे होता, ढोल ताशा पथकसुद्धा होतं. तर आता आम्ही आलेलो आहोत क्रोमामध्ये आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी बऱ्याचशा ऑफर्स असल्यामुळे क्रोमात खूप जास्त गर्दी आहे. तर इथे आरव आणि आरवचे पप्पा हे गाडी पार्क करायला गेलेले आहेत आणि मी बाहेर उभी होती. तर आज खूप जास्त गर्दी आहे क्रोमात. तर सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या दिवशी काहीतरी घ्यायचं असतं आणि गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे सर्वच जण आजच्या दिवशी खरेदी करण्यासाठी पसंती देत असतात. तर आज मला फूड प्रोसेसर घ्यायचं आहे म्हणून मी फूड प्रोसेसर बघत होती, पण मला ज्या पद्धतीचं हवं होतं ते मला मिळालं नाही. तर मग आता आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. तर ते झाल्यानंतर आम्ही परत घरी येताना आम्हाला स्वागत यात्रा दिसली, तर आम्ही सुद्धा ती स्वागत यात्रा बघण्यासाठी थांबलो. तर खूप छान असं ढोल ताशा पथक होतं, तुम्ही बघू शकता. स्वागत यात्रेला पाहत होतो आणि तेव्हाच माझी मैत्रीण होती, ती मला भेटली, तर तिला पण खूप आनंद झाला.
तर आज आम्ही आलेलो आहोत नववर्ष स्वागत यात्रेसाठी आणि बघा इथे माझी मैत्रीण भेटली.
तर मग आम्ही थोडंसं फोटोशूटसुद्धा केलं तिथे आणि खूप छान दिसत होती ती.
हे बघा.
आणि आता स्वागत यात्रा तुम्ही बघू शकता. स्वागत यात्रा झाल्यानंतर आम्ही थोडंसं मुलांना पाणीपुरी वगैरे खायचं होतं, तर मग आम्ही सुद्धा पाणीपुरी खाल्ली आणि थोडंसं चा चाट खाल्ली.
खायला.
तर अशा प्रकारे आजचा आमचा दिवस गेला. तर तुमचासुद्धा दिवस आणि गुढीपाडवा तुम्ही कसा साजरा केला ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye, see you.